केलं की म्हणजे त्यांनीच हे केलं असं म्हणावं लागेल.
हो, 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 हो. हो, हो. त्यांनीच केलं. हो, हो.
हां.
तिनेच केलं.
हां, बरोबर, राइट.
बरोबर. हां. असं असं मला कधी हिंमतच झाली नाही.
हं, हं, हं. पासून तुम्ही सुरुवात केली, किती वर्ष झाले?
हं. हां.
तुम्हाला नेमका कोणाचा सपोर्ट मिळतो?
हां, हां, हां.
हसबंडचा? हॅलो, नमस्कार. मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर शारदीय नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजचा जो रंग आहे तर तो आहे हिरवा आणि आमच्या दोघींकडून पण तुम्हाला सगळ्यांनाच शारदीय नवरात्रीच्या खूप शुभेच्छा आहेत. सो तुम्हाला आता कळणारच आहे की आजच्या ज्या यूट्यूबर आहेत तर त्या कोण आहेत ते नेमकं. सो आज मी आलेली आहे सीमाताईबरोबर आणि सीमाताईचं जे चॅनल आहे तर ते कुकिंगचं चॅनल आहे आणि माझ्या माझ्याकडून ऐकण्यापेक्षा जास्त सीमाताईच तुम्हाला सांगतील की नेमकं एक्झॅक्टली त्यांचं चॅनल कशाशी रिगार्डिंग आहे ते. सो सीमाताईंबद्दल मी सांगते थोडंसं. सीमाताई आणि आम्ही दोघी गेली दोन वर्ष झाला आम्ही एकमेकींना ओळखतो. खूप छान स्वभाव आहे आणि त्यांचे व्हिडिओ इतके छान असतात की तुम्ही त्यांच्या व्हिडिओच्या खरंच प्रेमात पडाल. आणि एकदा जर तुम्ही त्यांचं चॅनेल सबस्क्राईब केलं ना, तुम्ही कधी काही काही जण बघा अनसबस्क्राईब पण करत असतात, सो तुम्ही नाही करू शकत. इतके छान व्हिडिओ असतात आणि इतक्या छान रेसिपी असतात. बऱ्याच वेळा तर मी त्यांच्या रेसिपी अगदी ट्राय सुद्धा केलेल्या आहेत. सो सीमाताई खरंच thank you की तुमच्यामुळे काही रेसिपी ना मी स्वतः सुद्धा ट्राय केलेल्या आहेत. आणि सीमाताईंबद्दल सांगायचं म्हणजे त्या एक उत्तम आई, उत्तम गृहिणी आणि पूर्ण म्हणजे अगदी घर सांभाळून सगळ्या गोष्टी सगळं मॅनेज करून त्याच्या करतात ना, खरंच त्याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि अगदी खूप चांगले संस्कार आहेत त्यांचे मुलींवरती सुद्धा, मला ते खूप भारी वाटतं की हे आता त्यांच्या बोलण्यातूनच कळणार आहे. सो मी इन्व्हाइट करते सीमाताईला. सीमाताई, तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल तुमचा खूप खूप मी आभारी आहे आणि आपल्या चॅनेलमध्ये मी तुमचं इकडे हे करते, इन्व्हाइट करते मी तुम्हाला. सो ओव्हर टू you, तुम्ही आता बोला आणि नेमकं तुमच्याबद्दल, तुमच्या चॅनेलबद्दल सांगा आणि त्यानंतर मग आपण पुढे आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
सर्वप्रथम तर रश्मी, तुमचं खूप खूप मला thank you बोलायचं आहे तुम्हाला, कारण तुम्ही मला निवडलं ॲज अ तुमच्या जे तुम्ही कॉन्सेप्ट घेऊन आला आहात की नवरात्र उत्सवासाठीचा, तर त्यामध्ये तुम्ही मला निवडलं आणि मला इकडे बोलायची संधी भेटली. आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांना पण की आता सध्या नवरात्रोत्सव चालू आहे आणि नवरात्रोत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा.
येस, हां,
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत ना? सिम्स किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. हा आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल. असे बरेच जण आहेत की माझा चॅनल पाहतात, व्हिडिओज पाहतात आणि खूप म्हणजे लाईक वगैरे पण करतात आणि रेसिपीज वगैरे पण बनवतात.
येस,
पण ते ओळखत नाहीत, कारण मी आत्तापर्यंत असा फेस वगैरे दाखवला नाही.
येस. हं.
असं पण मला बोलायची खूप आवड आहे, पण कॅमेरासमोर येऊन बोलायची आत्तापर्यंत मला कधी हिंमतच झाली नाही.
हं, हं, हं.
आणि मला तो चान्स आता रश्मिताईंनी दिला आणि आणि हा योग पण असा जुळून आला की सध्या नवरात्रोत्सवसुद्धा चालू आहे आणि त्यांनी ते त्यांचं जे म्हणणं होतं की आता मी सर्व यूट्यूबर यूट्यूबर्स ज्या आपल्या महिला भगिनी आहेत तर त्यांच्यासाठी त्यांनी हे प्रत्येक दिवशीचा वेगवेगळा कलर किंवा आपल्या देवीची जी वेगवेगळी रूपं आहेत तर त्या संदर्भात वेग नऊ दिवसांचे ते नऊ वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज बनवणार आहेत.
हं. येस. हं.
तर त्यासाठी त्यांनी मला पण सामील करून घेतलं. त्यामुळे सर्वप्रथम तर मला त्यांना खूप बद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
अ, सीमाताईला विचारणार आहोत आता अ, की अ, ताई तुम्ही चॅनल तर सुरुवात केलं, पण नेमकं चॅनलची सुरुवात कशी केली तुम्ही आणि कोणी असा तुम्हाला सपोर्ट केलेला आहे, तर ते थोडंसं ऐकायला छान वाटेल आम्हाला.
तर रश्मिताई, झालं असं की मी दोन वर्ष झाले माझं चॅनल सुरू करून आणि चॅनल चालू करण्यामागे एक खूपच गमतीशीर अशी एक गोष्ट आहे किंवा गमतीपासूनच म्हणजे गंमत गंमत म्हणूनच असा चॅनल चालू केला गेला माझा.
ओके. हां, हां, हां.
ॲक्च्युली मी केकच्या ऑर्डर वगैरे घेते किंवा घरात कोणतेही पदार्थ बनवते, जसं की पिझ्झा असो किंवा मग नान वगैरे बनवायचे असतील तर माझी बहीण आहे, तर मी ती मला बोलायची की हा तू हे, मी तिला प्रमाण वगैरे सांगायची रेसिपीचं, हे असं बनव तसं बनव.
हं. हं.
तर तिने मला एकदा सांगितलं की तू हे जे सगळं बोलतेस मला सांगतेस तर तू त्याचा व्हिडिओ बनव आणि व्हिडिओ बनवून मला पाठव.
हां. हं. राइट.
तर मी असंच मी एक दिवस केक बनवला, तिला असंच नॉर्मली व्हिडिओ व्हिडिओ बनवला आणि तिला पाठवला.
हं.
त्याच्यात मी थोडं मध्ये मध्ये बोलली, तर तिला ते आवडलं, तिला समजलं ते.
हं.
मग तिने मला सांगितलं तू असं करू शकतेस की यूट्यूबसाठी पण व्हिडिओ बनवू शकतेस.
राइट.
पण मला माहीत नव्हतं यूट्यूब म्हणजे मी फक्त आतापर्यंत यूट्यूबचे व्हिडिओ बघतच आले.
हं.
यूट्यूबमध्ये काय कसा यूट्यूब चॅनल चालू करायचा वगैरे याबद्दल मला काहीच कल्पना नव्हती.
हं, हं.
तर माझी मोठी मुलगी, म्हणजे तेव्हा ती जास्त मोठी नव्हती, तर तिने मला खूप सपोर्ट केला चॅनल चालू करण्यामागे.
हं. हां.
म्हणजे तिने मला ते सर्व व्हिडिओज दाखवले की तिने सांगितलं मम्मा असं असतं की यूट्यूब जर आपल्याला चॅनल चालू करायचं असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ पण आपल्याला यूट्यूबवरच बघायचे आहेत.
हं. हं. येस.
मग तिने मला खूप मदत केली, आम्ही दोघींनी मिळून आणि माझ्या मिस्टरांनी, माझी छोटी मुलगी पण आहे तर तिने पण मला म्हणजे तिचा पण सपोर्ट असतो की शूट करताना पण कधी कधी ती थोडे थोडे क्लिप्स घेतात तेव्हा ती येते मध्ये, ती मला मदत करते.
हं. येस, येस. हां.
आणि माझ्या मिस्टरांचा पण खूप सपोर्ट असतो, कारण आपण नेहमी जेव्हा स्वयंपाक बनवतो तर आपण साधारण स्वयंपाक बनवायला आपल्याला एक तास पुरेसा होतो.
हं, हं. बरोबर.
तर जेव्हा आपण शूटिंग करतो तर शूटिंगमध्ये आपल्याला दोन तास अडीच तास सुद्धा लागू शकतात. आणि त्यानंतर असं असतं की खूप सारा पसारा पडलेला असतो आणि मग नंतर आपण व्हिडिओ बनवला आहे, स्वयंपाक पण रेडी आहे, पण आपल्याला त्याचं एडिटिंग करावं लागतं, व्हॉइस ओव्हर पोस्टिंग करावं लागतं, यासाठी पण खूप वेळ लागतो.
हं, हं. येस. हं, हं.
तर माझे मिस्टर खूप सपोर्टिव्ह आहेत माझ्या मुली पण खूप सपोर्टिव्ह आहेत माझ्या मुली पण खूप सपोर्टिव्ह आहेत.
हं.
आणि जर मला स्वयंपाकाला लेट झाला, म्हणजे आपण जेव्हा रेसिपीज बनवतो ते नंतर खायचं पण असतं, तर मग त्यासाठी जर लेट झाला तर त्या कधीच नाही बोलत.
हं, हं. हो, शूट करताना. हो, बरोबर.
मी त्यांना बोलते की तुम्हाला भूक लागली का, तर त्या बोलतात नाही मम्मा तुझं तू कर म्हणून. म्हणजे खूप सपोर्ट करतात अगदी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये.
<chuckles> ओके.
आणि माझे मिस्टर पण, म्हणजे ॲक्च्युली मिस्टर मला मदत करतात, त्यामुळे मी आतापर्यंत हा चॅनल मी माझं रेसिपीज मी बनवू शकते आणि व्हिडिओज वगैरे पोस्ट करू शकते.
हं, हं, हं. येस.
तर कसं असतं ना की आपण काही जेव्हा चालू करतो तर त्यावेळी आपल्याला म्हणजे डेफिनेटली कोणाच्या तरी सपोर्टची गरज असते किंवा आपल्याला जर एखाद्या क्षेत्रामध्ये काही माहीत नसलं, जसं की मला यूट्यूबबद्दल काही माहीत नव्हतं, तर माझ्या बहिणीने मला सांगितलं की यूट्यूबवर तू व्हिडिओज टाक.
बरोबर. हं.
तर मी म्हणजे ट्राय केलं, नंतर चार व्हिडिओज बनवले आणि नंतर तो मी कुणाला सांगितलं नाही की मी यूट्यूब चॅनल चालू केला आहे.
हं. ओके, ओके.
मी चार पाच व्हिडिओ असे टाकले आणि नंतर मला समजले की आम्ही सोडून पण अजून बाहेरचे त्याला व्ह्यूज वगैरे आले आहेत लोकांचे.
हां. हं, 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 हं.
मग तेव्हा आठ दहा दिवसानंतर मी लिंक वगैरे शेअर केली माझ्या ओळखीमध्ये वगैरे.
ओके. हां.
आणि म्हणजे कसं असतं की मला तुम्हाला या व्हिडिओमधून एकच सांगायचं आहे की आपल्यासारख्या म्हणजे माझ्यासारख्या बऱ्याचशा गृहिणी असतात, त्या म्हणजे घरात स्वयंपाक उत्तम बनवत असतात, त्यांच्या हाताला चव चांगली असते आणि त्यांच्यामध्ये काही ना काहीतरी कला असते.
हं. हं. येस.
जसे की कोणाला स्वयंपाकाची कला असते किंवा कोणामध्ये ड्रॉइंग बनवतात छान, अगदी रांगोळ्या छान बनवतात किंवा चांगले वक्ते असू शकतात किंवा मग त्यांना देवधर्म किंवा याबद्दल अगदी खूप छान माहिती असतात, जे की व्हिडिओमध्ये ते दुसऱ्यांना पण सांगू शकतात असं.
हं, हं.
तर मग आपल्याकडे मला असं वाटतं की आपल्याकडे जी कला आहे किंवा ते आपण दुसऱ्यांसमोर मांडायला हवं.
हं. मांडली पाहिजे.
आणि मला माझ्या बहिणींनी पुश केलं किंवा माझ्या मिस्टरांनी, माझ्या घरातल्यांनी मला सपोर्ट केला, तसं हा व्हिडिओ तुम्ही जे कोणी बघताय तर तुम्ही यातून तुम्ही असं समजा की मी तुम्हाला पुश करते, कारण मला या माझ्या मा माझा किंवा रश्मिताईंचा पण आमचा पण हे यूट्यूब म्हणजे चालू जे कोणी करतील त्यांना सपोर्टच असेल, कारण आमचा ह्यामध्ये काही फायदा नाही.
हं. राइट. येस. हो, हो.
पण आम्हाला असं वाटतं की यूट्यूब हे असं आहे की बिना भांडवल आपण गुंतवता आपली कला दुसऱ्यांपर्यंत पोहोचवू शकतो, दाखवू शकतो आणि आपण यातून अर्निंग पण करू शकतो.
<chuckles> येस, येस. दाखवू शकतो. हो, बरोबर आहे. हं.
आणि असं आहे की अर्निंग हे पण महत्त्वाचंच आहे, म्हणजे आपल्या संसारासाठी म्हणा किंवा घर चालवण्यासाठी.
हं. येस. हं.
घरी एक माणूस जर कमावता असेल तर त्याला जर दुसऱ्याची साथ मिळाली, बरोबर आहे ना रश्मी?
हो. येस, येस.
हां, तर मग तर मग आपण आपण पुढे जाऊ शकतो.
बरोबर.
आणि आपण जेव्हा कमावते असतो तेव्हा आपला एक सेल्फ कॉन्फिडन्स पण वाढतो.
हं. कॉन्फिडन्स असतो. बरोबर.
आणि तुम्हाला म्हणजे सांगायची अशी गोष्ट झाली की मी जेव्हा माझा पहिला व्हिडिओ पोस्ट केला, दुसरा केला, तेव्हा आम्ही सोडून जेव्हा दुसऱ्यांचे लाईक आले, कमेंट आले किंवा व्ह्यूज यायला लागले, तेव्हा मला असं वाटलं की अरे आपण म्हणजे काहीतरी आपण करतोय.
हां, येस.
किंवा मी नंतर गुगलवरती ना म्हणजे सिम्स किचन मराठी हे सर्च केलं तर तिकडे आलं की हा सिम्स किचन मराठी, सीमा चव्हाण वगैरे हे यूट्यूब चॅनल.
हां, हां. Okay, okay. हां, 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 हां.
मग ते खूप म्हणजे खूप भारी वाटतं की आपण काहीतरी आपण म्हणजे काहीतरी आहे की असं वाटतं.
Googleवर पण हां, हां, येस आहे. हं.
तर मग मला पण म्हणजे तुम्हा सर्वांना जे कोणी व्हिडिओज बघताय, अ, रश्मिताईंचे व्ह्युअर्स असतील किंवा माझे व्ह्युअर्स असतील किंवा रँडमली जे आपण कोणाचे पण व्हिडिओ बघतो ते असतील, तर मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही तुमची जी काही कला आहे, आता अँड्रॉइड मोबाईल तर सर्वांकडेच असतात, आपण शूट करू शकतो आणि यूट्यूब चॅनल कसा खोलायचा किंवा पोस्टिंग, आपण सर्व व्हिडिओज जे असतात ते यूट्यूबवर असतात, ते बघून आपण करू शकतो आणि मला नाही वाटत की यामध्ये काही गैर आहे, तर मग आपण हे करू शकतो.
हं. हं. येस, येस. हं. हो. हं. राइट. नाही, नाही. हं. नक्कीच. अ, तर अ, एक अ, स्त्री म्हणून आता सध्या जे आपलं जे चाललेलं आहे, की आदिशक्तीची नऊ रूपं आहेत.
हं.
सो एक स्त्री म्हणून अ, तुम्ही समाजासाठी काय करू इच्छिता? म्हणजे तुम्हा तुम्ही काय योगदान द्याल समाजासाठी?
मी आता आता सध्या तर मी जे काही करते, म्हणजे मी बऱ्याच लोकांना आणि म्हणजे मी तोंडाने बोलून दाखवायची गरज नाही की मी कुणाला हेल्प करते वगैरे, कारण आपण एखाद्याला करतो तर ते आपण बोलून दाखवत नाही किंवा काय.
हं. ओके. हं. नाही. राइट.
पण मी म्हणजे माझं असं नेचर आहे की मी बऱ्याच जणांना अगदी कोणी रस्ता विचारणं असो किंवा अगदी काही असो, मी त्यांना हेल्प करते.
हं, हं, हं.
आणि मला असं वाटतं की म्हणजे मुलींच्या बाबतीत जे काही आता सध्या चालू आहे ते, किंवा मग आपल्या म्हणजे ज्या आपल्या महिला आहेत त्यांनी मला असं वाटतं की काही ना काहीतरी करावं आणि एक आपल्या कुटुंबासाठी किंवा आपल्या समाजासाठी काहीतरी करावं.
येस. हं. हं, हं.
तर मी मी सध्या म्हणजे मला ऑर्डर्स असतात केकच्या, चॉकलेटच्या वगैरे, किंवा मी भाजणी थालीपीठ भाजणी वगैरे बनवते आणि थालीपीठ भाजणी मी अत्यंत म्हणजे पारंपरिक पद्धतीने बनवते आणि म्हणजे कमी किमतीमध्ये मी विकते.
येस, येस. हं.
कारण मला असं वाटतं की म्हणजे मला एक मनापासून असं वाटतं की आपण जर कोणासाठी काही केलं नाही तर त्या आपण दुसऱ्यांना म्हणजे एखाद्याची मदत नाही केली तर दुसऱ्यांना आपण पाय तरी खेचायचे नाहीत.
हं, हं. राइट.
हां, तर असं आहे की मग मला असं वाटतं की आपण हे तरी करून किंवा मी ते तर मग हे भाजणी वगैरे मी चालू केली, तर मग त्यामागे माझा हाच उद्देश होता की म्हणजे हे जे पारंपरिक पदार्थ जे आहेत ते आता एवढ्या धावपळीच्या म्हणजे हे युग जे आहे त्यामध्ये बऱ्याचशा गृहिणी ऑफिस व ऑफिसला वगैरे जातात, ऑफिसला जाऊन काम करतात, तर त्यांना हे सर्व करणं शक्य होत नाही.
हं. बरोबर आहे. हं. हं. राइट. हं.
तर मी म्हणजे हे चालू केलं आणि मी कमी किमतीमध्ये विकते की म्हणजे पैसे तर आपल्याला थोडेफार तर आपण जे कष्ट करतो ते भेट हां पाहिजे, हां ते सोडून मी कमी किमतीत द्यायचा प्रयत्न करते.
हं. हं. हो, मेहनतीचे पाहिजेच पैसे आपल्याला.
किंवा मग बाकी पण दुसऱ्या गोष्टीमध्ये जे की मी म्हणजे आपण अन्न म्हणजे मी केक वगैरे बनवते किंवा फूड ऑर्डर वगैरे घेते, तर त्यामध्ये पण मी किंमत कमी लावते, जेणेकरून मी विचार करते की एवढी ही महाग वस्तू ठेवली तर मी घेऊ शकते का, हा मी पहिला विचार करते.
हं. हं, हं, हं. हां. येस. बरोबर आहे. हां.
मग मी जर नाही घेऊ शकत असले तर मी का अपेक्षा करावी की दुसरी लोकं माझ्याकडून एवढे पैसे हा एवढे महागाचं घेतील असं.
दुसऱ्यांनी पण. हो, बरोबर. एवढ्या महाग घ्यायचं ते.
तर मग तो एक आहे.
हां, राइट.
आणि अजून पण म्हणजे आपल्याला असं वाटतं की म्हणजे मला जेव्हापासून मी यूट्यूब चालू केलं, माझं चॅनल मॉनिटाईज झालं, माझ्या आता डॉलर पण जमा व्हायला सुरुवात झाली, तेव्हापासून मला असं खूप वाटतं की ज्या गृहिणी आहेत त्यांनी पण यूट्यूब चॅनल चालू करावा आणि त्यांना जर कोणाला काही मदत लागली तर मी करायला तयार आहे.
हं. हं. येस. हं. राइट, राइट.
असं जसं की तुम्ही मला मॉनिटाईजच्या वेळी प्रॉब्लेम आलेला तेव्हा मी तुमच्याशी बोलू शकली, तसं जर माझ्या बोलून हो हो
हो, हो, हो. हो, हो. येस. म्हणजे आम्ही अगदी कॉलवरती बोलून, बोलून अ, सगळ्या गोष्टी हे केलेल्या आहेत. मग असंच एकमेकांना मदत अ, करायचं तेच.
हां तर मग हो करायचं, हां तेच.
हं.
अ, मला ना एक प्रश्न आहे की बघा आता नेहमी अ, या ज्या स्त्रिया आहेत किंवा त्यांचं एक वाक्य असतं नेहमीच की एक स्त्री स्त्रीचा दुश्मन असते किंवा स्त्रीच स्त्रीला पुढे जाऊ देत नाही.
अच्छा.
सो या वाक्यांवरती तुमचं काय मत आहे किंवा तुम्हाला असे काही अनुभव आलेत का की अशा काही लेडीज आहेत का तुमच्या आयुष्यामध्ये की काही पाय खेचणाऱ्या पण आहेत आणि काही तुमचा हात पकडून पुढे घेऊन जाणारे आहेत?
अच्छा.
तर तो तुमचा स्वतःचा अनुभव मला तुम्ही शेअर करा.
अच्छा. मा माझ्या तर आयुष्यामध्ये जवळजवळ म्हणजे जास्त प्रमाणात अशीच लोकं मला भेटलेत की ती माझा हात खेचून पुढे घेऊन जाणारी जास्त लोकं भेटलेत आणि पाय खेचणारी पाय खेचणारी म्हणू शकतो आपण याला, पाय खेचणारी थोडी कमी प्रमाणात भेटलेत आणि जी भेटलेत ती ते कळतं आपल्याला की आपले कोण लोक असे आहेत की आपण पुढे गेलेलो त्यांना आवडत नाही किंवा आपले पाय खेचतात.
राईट. <chuckles> येस, येस. बरोबर, बरोबर. हं, हं, हं.
पण आपण त्यावेळी असं करायचं की आपण इग्नोर करायचं इग्नोर करायचं आणि आपण हे लक्षात ठेवायचं की पाय खेचणाऱ्यांपेक्षा हात धरून पुढे घेऊन जाणारी लोकं आपल्या मागे खूप आहेत, तर त्यांचा आपण आदर करत आपण त्यांच्यासोबत पुढे जायचं.
बरोबर. राईट.
आणि हे जे पाय खेचणारे आहेत जे काही असतील ते असतात, सगळ्यांबरोबरच असतात.
हं. हो, हो, हो.
आपण साधं यूट्यूबच्या कमेंटमध्ये पण बघू शकतो की अगदी काय होतं की बोलण्याच्या ओघामध्ये आपला एखादा शब्द चुकू शकतो, तर त्यावेळी पण ते लगेच कमेंट की हा शुद्ध साई नाही शाई, शाई नाही साई असते वगैरे, असं पण होतं ना आपल्या बोलण्यामध्ये, बोलता बोलता आपलं मग ते असं म्हणजे बोलतात.
असतातच. हं, हं. हो, हो. ओके, ओके. हां, हां. <laughs> हो, हो, हो. हां, हां.
पण जाऊ द्या, काय आहे की ते तेव्हा आपण असं समजायचं की ते वेळ काढून आपला व्हिडिओ बघतायत, म्हणजे इग्नोर करायचं, कारण जेवढं मनाला आपण लावू तेवढं मग आपण थोडं आतून तुटतो आपण, मग ते आपण नाही करायचं असं.
हो, हो. हां, लागतं ते. हां, हां. राईट. किंवा ठीक आहे, एखाद्याने चूक दाखवून दिली तर नेक्स्ट टाइम आपण ती सुधारू शकतो.
हां हां ते आपण हां हो हो बरोबर त्या हां असते.
आणि प्रत्येकाची लँग्वेज वेगळी असते, म्हणजे तुमचं गाव कोणतं आहे त्यावरती सुद्धा तुमची भाषा डिपेंड करते.
हो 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 नक्कीच.
की तुम्ही जर समजा आता माझंच, आम्ही लातूर साईडचे आहोत, सो आमच्या लँग्वेजमध्ये थोडासा फरक पडतो.
अच्छा.
तुमचं गाव समजा सातारा आहे तर साताऱ्याची भाषा थोडीशी वेगळी आहे, कोल्हापूरची वेगळी आहे.
हो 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 हो
सो हा असा थोडाफार फरक पडत असतो.
पडतो. हो हां नथिंग आहे.
ते नथिंग आहे, मग ते काहीच नाही आहे असं काय.
पण जे असं कमेंट जे असतात निगेटिव्ह, मला तर एवढं जास्त निगेटिव्ह कमेंट नाहीत, पण एक दोन असं शब्दासाठी वगैरे, जसं की साई वगैरे.
ओके. हां, हां, हां.
एक तर दादा असे होते की मी म्हणजे एक व्हिडिओ बनवलेला, त्याच्यामध्ये हे साई आणि सा शाईचं झालेलं, बोलता बोलता बोलण्याच्या ओघातून आपण बोलतो ना, तर मग त्यांनी सांगितलं, तर मी लगेच त्यांना हो thank you, तुम्ही माझी चूक लक्षात आणून दिली असं.
ओके. हां, हां. हां, हां. राईट. येस, येस.
आणि मग मी तेव्हापासून मी व्हॉइस ओव्हर करताना लक्षात ठेवते की आपल्याकडून वर्ड हां चुकून काय हां नको जायला असं.
हां. चुकून काही वर्ड्स एखादा हे झालाय का?
म्हणजे असतात म्हणजे पाय खेचणारी म्हणू शकतो किंवा अशी लोक असतात आणि ते आपल्याला भेटतात असं.
हं, हं. हं, हं. राईट. आता बघा आपल्यासारख्या खूप हाऊसवाईफ आहेत. मान्य आहे आपण खूप शिकलोय, परंतु जॉब काही कारणास्तव सोडलेला असू शकतो.
हो नाही हो हो बरोबर.
सो अशा बऱ्याच हाऊसवाईफ आहेत पण खूप शिकलेल्या आहेत, त्या काहीतरी करायची इच्छा आहे. तर अशा ज्या हाऊसवाईफ आहेत, ज्या गृहिणी आहेत, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल या आजच्या नवरात्रीच्या सेशनमध्ये की त्यांनी एक नवीन ऊर्जेने काहीतरी असं सुरुवात करावं आणि आपल्या चॅनेलचं नाव आणि आपलं नाव सुद्धा कधीतरी घ्यावं की येस, मी हिच्यामुळे मी मोटिवेट झाली आहे आणि मी काहीतरी करून दाखवलंय आणि पुढच्या नवरात्रीपर्यंत ती व्यक्ती खूप अशी उंच आणि मोठी भरारी घेतलेली हवी.
हो, हो. हो, हो, बरोबर.
सो असं काहीतरी तुम्ही आपल्या गृहिणींसाठी काय संदेश द्याल?
तर मी माझ्यावरूनच सांगते की मला पण मी आतापर्यंत फेस वगैरे दाखवला नाही. मला बरेच जण बोलायचे की तू ताई फेस का नाही दाखवत, किंवा माझ्या रिलेटिव्हमध्ये पण बोलायचे तू हातच दाखवतेस रेसिपी बनवताना, फेस का नाही दाखवत वगैरे असं.
येस. हां.
तर माझी आतापर्यंत हिंमत होत नव्हती. पण मला जसं रश्मिताईंनी सांगितलं की आपण असं असं शूट करायचंय, तर मी तेव्हा पहिला तर मी घाबरले की मी अजूनपर्यंत फेस कधी नाही दाखवला, कारण माझ्याकडे एवढा कॉन्फिडन्स नव्हता.
<laughs>
असं मी समोरासमोर मी खूप बोलू शकते, पण मला रश्मिताईंनी सांगितलं काही नाही, मी तुमच्यासोबत असेल, आपण गप्पा मारतोय असं समजूया आणि आपण तसंच बोलू म्हणून.
येस. हं. हो, हो.
तर मग मी तयार झाले.
हं.
तर मला जे कोणी हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना पण मला हेच सांगणं आहे की जोपर्यंत आपण तिथे उतरत नाही, जे काही करत नाही, तोपर्यंत आपल्याला ती सर्व गोष्ट भीती आहे असं वाटत असतं.
येस. हं.
पण म्हणजे म्हणतात ना की पाण्यात जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत पोहता येत नाही, तर तसं.
पोहायला येत नाही. राइट.
तर आता मी म्हणजे मला माहीत नाही हा व्हिडिओ कसा शूट झालाय वगैरे, पण मला माहिती आणि एवढं माहिती आहे की जर माझी काही चूक झाली असेल तर तुम्ही सगळे समजून घ्याल, कारण मी फर्स्ट टाइम अशी कॅमेरा समोर आलेली आहे आणि ते पण रश्मिताईंनी मला खूप सपोर्ट केला.
<laughs> हं. <laughs>
त्या बोलल्या तुम्ही असं समजूच नका की तुम्ही आपण शूट करतोय वगैरे.
हं, हं.
तर जसा मला रश्मिताईंनी सपोर्ट केला आणि त्यांच्यामुळे आज या म्हणजे चांगला मुहूर्तच म्हणू शकतो की आता नवरात्रोत्सव चालू आहे आणि मी मला मी फेस दाखवलेला आहे आणि शूट पण केलेला आहे.
हो. हो, हो, हो.
तर मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा माझा हा आमचा हा जो व्हिडिओ आहे त्यांनी तुम्ही पण त्यातून जर तुम्ही एक म्हणजे एवढ्यातून जरी आठ दहा जरी म्हणजे ज्या स्त्रिया आहेत आपल्या गृहिणी आहेत त्यांनी जर असा यूट्यूब चॅनल चालू केला तर आणि त्यांना काही मदत हवी असेल तर आम्ही ती करू शकतो, नक्कीच करू शकतो.
हं, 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 हं. येस, आम्ही नक्कीच करू. हो, हो, हो.
हो.
एक अ, हां.
तर मला असं वाटतं की तुम्ही हे करावं. काही तुमच्याकडे जी पण काही कला आहे, बऱ्याच जणांकडे वेगवेगळ्या कला असतात, तर ते आपण आपण हे सर्वांसमोर मांडू शकतो असं मला वाटतं.
येस. हो, हो. ती दाखवावी. हं, हं. जेव्हा एक अ, स्त्री जेव्हा कमवते, तेव्हा ती अ, फायनान्शियली जेव्हा वेल असते, तेव्हा ती आतून खूप कॉन्फिडन्स असते.
कॉन्फ हो, नक्कीच नक्कीच, बरोबर.
हां. त्यामुळे हे एक अ, उत्पन्नाचं साधन आपण म्हणू शकतो, की फायनान्शियली आपण कोणावरही अवलंबून न राहता YouTube हे एक असं साधन आहे, की तुम्ही तुमची कला दाखवून तिथे तुम्ही खूप पुढे जाल.
हो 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 हो
आज अ, असे खूप असे लोकं आहेत, की ज्यांनी अगदी जॉब सोडून YouTube हा ॲज अ प्रोफेशन म्हणून त्यांनी अ, त्यांचं करिअर निवडलेलं आहे.
हो हो नक्कीच. हा, हो हो, प्रोफेशन, बरोबर आहे.
त्यामुळे नक्कीच अ, तुम्ही हे करू शकता. आणि thank you so much अ, सीमाताई. मला खूप भारी वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. आणि आम्ही असं ॲक्चुअली आम्ही जवळच आहोत, तिथे अगदी एका सोसायटीमध्ये असल्यासारखं आहोत.
हो
परंतु जास्त कधी भेट होत नाही आमची, म्हणजे इतक्या जवळ असून सुद्धा.
हो
परंतु हा एक असा दिवस होता, की त्या निमित्ताने आपण अ, भेटलोय आज आणि तेवढा एकमेकींना वेळ दिला.
हो हो, बरोबर.
अ, त्यासाठी खरंच तुमचे अ, खूप खूप आभारी आहे मी. आणि तुम्हाला अजून काही सांगायचं आहे का आणि अजून काही बोलायचं आहे का तुमच्या चॅनेलबद्दल? तुमच्या चॅनेलबद्दल थोडंसं सांगा, अ, जेणेकरून बाकीचे पण इतर सगळेजण तुमचं पण चॅनल सबस्क्राईब करतील. आणि सीमाताईच्या चॅनलची जी लिंक आहे ती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा तुम्ही तिथे जाऊन नक्की चेकआउट करा आणि त्यांच्या छान छान रेसिपी नक्कीच तुम्ही बघू शकता. आणि आता तर दिवाळी येणार आहे, सो त्यामुळे दिवाळीच्या खूप छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहेत सीमाताईच्या चॅनेलवरती.
हो हो नक्कीच.
सो त्यांच्या चॅनेलला एकदा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की क्लिक करा आणि चेकआउट करा. सो तुम्ही थोडंसं सांगा ताई तुमच्या चॅनेलबद्दल.
तर माझा हा कुकिंगचा चॅनल आहे आणि मी सातारा कराड म्हणजे भागातले जे आमच्याकडे बनवले जातात आणि जे असेच मी पदार्थ बनवते जे की आम्ही घरी खाऊ शकू किंवा खातो, तर त्या पद्धतीने बनवते. आणि अगदी साध्या सोप्या, म्हणजे तुम्ही म्हणाल की अगदी सातारा आमची जी भाषा असते जी त्या भाषेमध्ये मी समजावून सांगत असते आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी जे प्रमाण किंवा ज्या वस्तू वापरलेल्या आहेत ते पण मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं असतं.
येस. हो हो हो. हां. राईट राईट राईट. हां.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असे पदार्थ जे की बरेच जण आता म्हणजे आजी आजोबा ज्यांच्याकडे असतील ते लोक तर बनवतात, पण त्या मुलांनी वगैरे लहानपणी खाल्लेले असतात, पण आत्ताच्या पिढीला माहीत नसतात.
हो हो. हम्म.
असे पदार्थ मी बनवलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा बनवेल.
हम्म.
तर मग मी आणि माझा प्लॅन आहे की मी दसऱ्याच्या दसऱ्यापासूनच म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच मी दिवाळीचे सर्व पदार्थ माझ्या चॅनलवरती पोस्ट करायला सुरुवात करणार आहे.
चॅनलवरती. हां हां.
तर तुम्ही रश्मिताईंनी सांगितल्याप्रमाणे डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन माझ्या चॅनलवरती क्लिक करा आणि माझे व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडले तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.
सो चला, thank you so much. भेटूया आपण उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन यूट्यूबरसह.
Thank you
सो काय होतंय की आम्ही दोघी जवळ आहोत म्हणून आम्ही एकत्र व्हिडिओ केला, परंतु बाकीच्या ज्या यूट्यूबर आहेत त्या दूर आहेत माझ्यापासून, त्यामुळे आम्ही एक शूट करून मग त्याचं कॉम्बिनेशन करतोय. पण योगायोगाने आम्ही अगदी जवळ आहोत, त्यामुळे हा योग आला आणि खूप भारी वाटतंय की एकत्र व्हिडिओ करायला, जे की आपण दुसरीकडून फॉरवर्ड करून आपण हे एडिट करतोय त्याच्यापेक्षा समोरासमोर खूप भारी वाटतंय. सो नेक्स्ट पुढची यूट्यूबर कोण आहे ते तुम्हाला बघायला खरंच खूप छान आवडेल. आणि उद्याचा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आजच्या चॅनेलला आमच्या लगेचच सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
thank you.